आपण पाहत आहात yuvagram 24 न्यूज. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
मिरजेतील लोकसेवा रिक्षा स्टॉप येथे छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळेला संभाजी ब्रिगेड सांगली जिल्हा अध्यक्ष युवराज शिंदे यांच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळेला संभाजी ब्रिगेड वाहतूक जिल्हाध्यक्ष संदीप पवार, संभाजी ब्रिगेड उपजिल्हाध्यक्ष शिवाजी जाधव, तालुका अध्यक्ष राजू जाधव, तालुका उपाध्यक्ष नंदकुमार बगाडे, मिरज शहर अध्यक्ष बंडगर, महाराष्ट्र राज्य रिक्षा संघटना अध्यक्ष महेश चौगुले, प्रमोद पवार, रविराज कांबळे, विनायक जाधव, संदीप कांबळे, मरियम्मा दोरकर, राजू शिंदे, अविनाश शिंदे, अनिल कदम, सद्दाम ढोले, साजिद पटवेकर, मेहबूब मुल्ला उपस्थित होते.